हॅलो, माझे नाव अथर्व. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजपर्यंत मी तुम्हाला पक्ष्यांची माहिती, प्राण्यांची माहिती, मसाल्यांची माहिती, बोधकथा, गोष्ट सांगितली आहे. आज मी तुम्हाला शनिवार वाड्याची माहिती सांगणार आहे. शनिवार वाडा हा पुणेमध्ये आहे आणि तो कुठे आहे तर शनिवार पेठमध्ये आहे. तर हे कोणाने बांधलं आहे? बाजीराव पहिला पेशवे यांनी बांधलेला आहे. त्याच्यामुळे ते सुबुद्ध आहे आणि त्यांनी ते तिथेच राहायचे आणि त्यांचं जो राज्य जो होतं त्यांनी तिथेच केलं आहे. आणि जर का तुम्ही पुण्यामध्ये नवीन असाल आणि तुम्हाला जर का प्रश्न पडत असेल की कुठे जायचं आणि काय बघायचं, तर तुम्ही शनिवार वाड्याला जाऊ शकता. आणि त्याची जो वेळ आहे ती सकाळची 9:30 ते 5:30पर्यंत आहे आणि 7 ते 9 तिथे लाईट आणि म्युझिकचं असतं, तो शो असतो. तर तुम्ही आणि तर मग तुम्ही शनिवार वाड्याला जाऊन येऊ शकता. आज आपण अशी शनिवार वाड्याची माहिती बघितली आहे. तर अशा नवीन नवीन माहिती आणि गोष्टींसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.